जय सद्गुरू सगळ्यांना. मी आहे स्नेहा. मी माझ्या या चॅनलवर तुमचं स्वागत करीत आहे. आज आपण पाहणार आहोत मसाला मेथी कशी बनवायची ती. मेथीची भाजी आहे जी आपण ही मसाल्यामध्ये बनवणार आहोत. चला मग पाहूया कशी बनवली ही भाजी. इथे मी मेथीच्या 2 जुड्या घेतलेल्या आहेत आणि त्याला त्यांची पानं काढलेली आहे मेथीची, चांगलं धुवून घेतलेलं आहे, त्याला धुवून असं वाळत ठेवलेली आहे. आता हिला जर फोडणी घालायची असेल तर आपल्याला हिला कापावी लागेल. भाजीसाठी मी इथे एक लोखंडाची कढई घेतलेली आहे. लोखंडाच्या कढईमध्ये भाजी अगदी छान बनते. इथे 2 लाल मिरच्या आहेत, 1 चमचा मी जिरं घेतलेला आहे, 7 ते 8 ही लसणाच्या पाकळ्या आहेत ज्या अशा बारीक बारीक कापून घेतलेल्या आहेत. एक बारीक कांदा चिरून घेतलेला आहे. चांगली फोडणी आपल्याला ही लाल होईपर्यंत परतवायची आहे तेलामध्ये. पाहू शकता आपल्या इथे कांदा लाल झालेला आहे. तेल मी थोडं जास्तच घेतलेलं आहे कारण आपल्याला ह्याच्यामध्ये बटाटे पण वाफवायचे आहेत. भाजीत आपण काही मसाले टाकणार आहोत. 2 चमचे मी लाल तिखट घेतला आहे, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा हळद आहे आणि 1 चमचा धने पावडर घेणार आहोत. आपल्या मसाल्यांना आपण तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे. परतल्यावर आपण आपली ही गॅस आपण मंदच ठेवूया कारण मसाले हे करपू शकतात तेलामध्ये. तेल मी जास्त घेतलेलं आहे, काही जणांना तेल जास्त वाटत असेल कारण आपल्याला याच्यात बटाटे पण टाकायचे आहेत. बटाटे हे तेलामध्ये चांगले उकळले, चांगले फ्राय झाले का खायला चांगले लागतात. इथे मी बारीक टोमॅटो घेतलेला आहे चिरून. भेंडी आपली जी भाजी आहे मेथीची, ह्या मेथीच्या भाजीला आपण फक्त वाफेवर शिजवायचं आहे, पाणी टाकायचं नाही आहे, त्याच्यामुळे मला थोडंसं तेल जास्त टाकावं लागलं आहे. आता आपण इथे 2 मी बटाटे घेतलेले आहे, त्याच्या खापा अशा बारीक बारीक करून घेतलेल्या आहेत, पाहू शकता तुम्ही. काही काही जण बटाटे हे कच्चे टाकून ह्याच्यात पाणी टाकून वाफेवर शिजवतात, पण आपल्याला असं नाही करायचं आहे. आपल्याला बटाटे पण ही वाफेवर शिजवायचे आणि पटकन हे बटाटे 10 मिनिटांमध्ये वाफेवरती शिजले जातात.
पाहू शकता, जर आपण हे बटाटे पाण्यामध्ये जर शिजवले तर पळा हलवताना आपण ते बटाटे असे तुटू शकतात. तुटल्याने काय होतं, ते आपल्या भाजीला असा एक चिकटपणा येतो. आता हे जे आपले फ्राय केलेले बटाटे आहेत हे आपले तुटणार नाहीत, कारण हलके फ्राय झालेले आहेत ते, त्याच्यामुळे ते कितीही तुम्ही पळा जरी फिरवला तरी ते तुटणार नाहीत. इथे आपली जी काय मेथी आहे साफ करून घेतलेली, तिला मी इथे बारीक बारीक कापून घेतलेले आहे. कापून आता याला आपल्या मेथीच्या भाजीलाही आपण वाफेवरती शिजवूया. मेथीची भाजी ही नेहमी आपण वाफेवर शिजवावी, कारण का ह्याला पाणी जात लागत नाही, पाणी ह्याचं सुटतं. आपण जर ढाकण टाकून ह्याला शिजवलं तर पाणी मेथीच्या भाजीला सुटतं, म्हणून पाणी टाकू नका, वाफेवर शिजवा. आणि पाणी टाकून जर केली भाजी का गळगळीत भाजी आपली ही बनते. आणि आपण ह्याच्यामध्ये जर केली वाफेवरती तर एकदम छान अशी आणि चव पण लागते भाजीला आपल्या, छान अशी बनते आणि गळगळीत लागत नाही, स्वाद पण त्याचा थोडासा छान लागतो. भाजी ही धुवून झाल्यावरच तुम्ही कापा, नाही तर काही काही जण कापून मग धुतात, मग तो कडूपणा आपल्या भाजीला लागू शकतो. त्याच्यामुळे आधी धुवा आणि मग नंतर कापा. आता आपल्या ह्या भाजीला आपण वाफेवर शिजवणार आहोत. भारी भारी 15 मिनिटं तरी ह्याला वाफेवर आपल्याला शिजवावं लागेल, पण गॅस ही आपली मंदच ठेवायची, नाहीतर खालून आपली भाजी करपू शकते. चवीनुसार मी इथे मीठ घेतलेलं आहे. काही काही जण मेथीची भाजी फक्त हिरव्या मिरचीबरोबर आणि कांद्याबरोबर करतात, तीही खायला छान लागते, पण अशी मसालेवाली मेथीची भाजी खूपच उत्तम लागते. एकदा करून बघा तुम्ही, खायला खूप छान लागते. भाकरीबरोबर, भाताबरोबर अगदी त्याचा स्वाद एकदम वेगळाच असतो. आणि आपल्या सुक्या मेथी जे आपण मिरचीबरोबर बनवतो त्याचा स्वाद वेगळा असतो आणि ह्या भाजीचा स्वाद वेगळा असतो. एकदा तुम्ही नक्की करून बघा, भाजी ही खूप छान अशी बनते मसाल्यावाली मेथी, आणि बटाट्याबरोबर त्याचा स्वाद खूपच छान लागतो. पाहू शकता तुम्ही ही आपली भाजी ही थोडीशी आटत आलेली आहे. आणि मेथीच्या भाजी बनायला वेळ लागत नाही, ती अगदी 10 मिनिटात तुम्ही करून मोकळी होऊ शकता.
पाहू शकता तुम्ही इथे आपलं पाणी हे आटलेलं आहे. मेथीची भाजी रेडी झालेली आहे. इथे बघा तुम्ही पाहू शकता सर्व केलेले आहे. तेल मागाशी टाकले म्हणून तेल जास्त दिसतंय भाजीमध्ये, पण तुम्ही टाकू नका, तुम्ही कमी टाका भाजीत तेल. आणि इथून माझ्याकडून तेल जास्त पडलंय, पण आपल्याला बटाटा त्याच्यात वाफवायचा होता म्हणून मी तेल टाकलेलं आहे. खायला ही भाजी अगदी छान लागते, बनवून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा भाजी कशी बनलेली. भेटूया पुढच्या रेसिपीला, तोपर्यंत सगळ्यांना जय सद्गुरू. पाहू शकता तुम्ही मस्त अशी दिसत आहे आपली भाजी ही मसाला मेथी. खा आणि स्वस्थ राहा. जय सद्गुरू.